एका वकिलाने अश्विनला सांगितलं प्रियाबद्दल एक धक्कादायक सत्य. नेमकी अश्विनला त्या वकिलाने असं काय सांगितलं की अश्विन पार मुळापासून हादरला आणि कावरा बावरा झालाय. त्यालाही सुचेना काय करावं ते. नेमकी काय झालं जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला मग आजचा धमाकेदार भाग सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या धमाकेदार भागाची सुरुवात होते सायली अर्जुनपासून. इथे सायली अर्जुन घरी आल्यानंतर मात्र सायली एका खुर्चीवर बसून रडायला लागते आणि मधुभाऊच माझं सगळं आयुष्य होते, माझे आईवडीलसुद्धा तेच होते आणि आता कुठे आश्रम ताब्यात आल्यानंतर त्यांचं सगळं सुरळीत आयुष्य चाललं होतं आणि पुन्हा एक नवीन संकट त्यांच्यासमोर उभं राहिलं असं म्हणून रडायला लागतंय. मग मात्र अस्मितासुद्धा आणि प्रतापसुद्धा तिची समजूत काढतात. प्रताप तर एवढं म्हणतो की तुझी फक्त बेडरूम तुझं सासर आहे, बाकी हे सगळं घर तुझं माहेर आणि घरातली माणसं म्हणजे तुझी माहेरची माणसं आहेत, आम्ही तुझ्या सोबत आहोत, काळजी बिलकुल करू नको. अस्मिता पण म्हणते इमोशनल होत की माझं बाळसुद्धा म्हणत असेल की मामी तू रडू नको, सगळं काही ठीक होईल. मग ती पुढे म्हणते, सायली पुढे म्हणते की मधुभाऊच माझे आईवडील होते, त्यांनी मला लहानपणापासून इतकं सांभाळलंय की माझे आईवडील म्हणजे मधुभाऊच होते. मग अर्जुन मनात विचार करतो की सायली तुझे खरे आईवडील जिवंत आहेत आणि लवकरात लवकर मी तुमच्या तिघांची भेट घालून देईल. मग तो ना एक बहाणा करून बाहेर जायचा प्रयत्न करतो. तो म्हणतो तिकडे कुसुम ते वाट बघत असेल, मी तिला कॅन्टीनमधून डबा देतो आणि मी पण तिकडे जातो. तो बाहेर पडतो ना पडतो त्याला दारामध्येच नागराज आणि सुमन भेटतात. नागराज मुद्दामून सुमनला घेऊन सुभेदारांच्या घरी आला असतो, कारण त्याला मधुभाऊंची स्थिती काय आहे हे जाणून घ्यायचं असतं. मग अर्जुन त्याला भेटल्यानंतर मात्र अर्जुन घाईघाईत निघून जातो. पण नागराज विचार करतो हा घाईघाईत कुठे चाललाय, कदाचित मधुभाऊंना शुद्ध आली काय असं त्याला वाटतं, थोडं घाबरतो तो. पण घरात आल्यानंतर मात्र बाकीचे सुभेदार त्यांचं स्वागत करतात आणि मग जेवूनच जा असं म्हणतात. मात्र नागराज म्हणतो माझा अधुरा राहिलेला प्लॅन मला कंप्लीट करायचा आहे. मधुभाऊंना काल मारता नाही आलं, मात्र आता सायली पण घरी आहे, अर्जुनही बाहेर गेलाय, म्हणजे मधुभाऊंजवळ कोणी नसेल, मी माझं काम तिथे जाऊन करून येतो. तो सुमनला म्हणतो तू इथेच थांब, माझं एक थोडं काम आठवलंय, मी तिकडे जाऊन ते माझं काम करतो, म्हणून तोही बाहेर पडतो. तिकडे जेलमध्ये मात्र साक्षी प्रियाचे वेगळे थाट चालले असतात. थाट म्हणजे तसं अर्थ नाही, ॲक्च्युली त्यांना जेलचं खाणं आवडत नसतं. पोलीसवाले जेव्हा त्यांना ताट घेऊन येते, दोघीही तिच्यावर ओरडतात, हे काय जेवण आहे का, आम्ही काय भिकारी आहोत का, असं म्हणून प्रिया तर लिटरली ते ताट वापस घेऊन जायला सांगते. मी काल उपाशी राहिले होते, आज उपाशी राहील. तिचं एक चॅलेंज पोलीसवाली पण स्वीकारते. ती म्हणते ठीक आहे, बघू तू किती दिवस उपाशी राहते ते. आणि तिकडे महिपतच्या घरी महिपतने नागराजला फोन करून बोलवलं असतं, पण त्यापूर्वी एक वकील पण तिथे आला असतो. महिपत त्याला 2 कोटी रुपये देतो आणि ते 2 कोटी रुपये बघितल्यानंतर मात्र त्या वकिलाचे डोळे चक्रावतात.
तो म्हणतो ठीक आहे, मी तुमची केस घेतली आणि साक्षी मॅडमला मी you बाहेर काढतो, ही केस आपल्याच बाजूने फिरेल बघा, असं म्हणतो तिथून निघून जातो. मग नागराज मात्र त्याला विचारतो, महिपत तुम्हाला घाईघाईत फोन करून का बोलवलं? मग महिपत त्याच्यावर इतका चिडला असतो, तुम्ही माझ्या काहीच कामाचे नाही आहेत, मी इतके मर्डर केले पण एक पण माझ्या अंगाशी नाही आला, माझ्या मुलीने एक चुकून एक मर्डर केला, बिचारी गेली जेलमध्ये आणि तुम्ही एक हा मर्डर करून ठेवलाय, ते सगळं मला पचावं लागतं. मग मात्र नागराज त्याला सगळं सांगतो की मी सगळं ॲडजस्ट करतोय. तो त्याला हेही सांगतो, काल मी तिथे गेलो होतो, मी तो अश्विनचा मास्क पण मधुभाऊंच्या नाकावरून काढला होता, पण तेवढ्या सायली आणि मधुभाऊ वाचले, पण मी माझा प्लॅन पूर्ण करून दाखवणार म्हणजे दाखवणार, तू बघशीलच. आणि ह्या सिरियलची जान म्हणजे प्रियाचा नवरा म्हणजे अश्विन जातो एका वकिलाकडे त्याची मदत मागायला, कारण रविराजने केस सोडल्यामुळे आता तिला वकीलच नाही आहे. मग तो वकिलाकडे जातो आणि त्याला विनंती करतो की तुम्ही माझ्या बायकोची केस घ्या, तिला तिचा गुन्हा मान्य आहे आणि तिला आता ती चूक सुधारायची आहे. मात्र वकील साहेब डायरेक्ट बोलतात, ही केस मी काय कुठलाही वकील घेणार नाही, कारण आश्रम केस एवढी महाराष्ट्रात गाजली आहे आणि त्यातल्या त्यात रविराज सरांनी त्यांची केस सोडली, त्यांची मुलगी असून सुद्धा ही केस सोडली म्हटल्यानंतर आपल्या इथल्या एकही वकील ती केस घेणार नाही. त्यामुळे मलाही माफ करा, कारण मी जर ती केस घेऊन अपील जरी केलं तर माझं पोझिशन खराब होऊन जाईल, माझे रेप्युटेशन खराब होऊन जाईल की त्या आश्रम केसमधल्या आरोपीची मी केस घेतोय म्हणून. मग मात्र अश्विनला सगळं कळतंय, कोणीही केस घेणार नाही. तो मात्र वकिलाला एक शहाणपणा सल्ला देऊन जातो. तो त्याला म्हणतो की मी एक डॉक्टर आहे, माझ्याकडे जे पेशंट तर मी सगळ्यांना पेशंट म्हणून ट्रीट करतो, त्यात कोणी आरोपी असेल काय असेल मी कधी हा विचार करत नाही. मात्र वकील साहेब म्हणतात, डॉक्टर साहेब तुमचं प्रोफेशन वेगळं, आमचं प्रोफेशन वेगळं, प्लीज मला समजून घ्या. मग मात्र रिकाम्या हाताने अश्विनला घराबाहेर पडावं लागतंय. आणि तिकडे हॉस्पिटलमध्ये अर्जुन कुसुमताईकडे येतो आणि इकडे तिकडे गप्पा मारल्यानंतर तो कुसुमताईला डायरेक्ट विचारतो की तुमच्याकडे सायलीचा लहानपणाचा फोटो वगैरे आहे का? मग ती सांगते की आमच्याकडे अशी पद्धत नव्हती फोटो वगैरे काढायची, आणि तसं पण ती लहानपणापासून आली होती आणि मी आत्ता 7 ते 8 वर्षापूर्वी आले, कारण माझं लग्न मोडल्यामुळे आणि माझा नवरा खूप कजाक होता, त्यामुळे मी त्या आश्रमात दाखल झाले होते. आमची ओळख काय फार जुनी नाही आहे आणि फोटो तुम्ही आत्ता का मागतायत? मग तो म्हणतो काही नाही काही नाही, मला सायलीला सरप्राईज द्यायचं त्यामुळे फोटो मागताय, आणि तिथून निघून जायला लागतं. मात्र कुसुमताई त्याला म्हणते तुम्हाला खोटं बोलता येते वकील साहेब, खरं सांगा मला काय येतंय. मग अर्जुन तिला सांगतो की मला आत्ताच कळालंय की सायलीचे खरे आईवडील जिवंत आहेत आणि मी त्यांना शोधायचा प्रयत्न करतोय. हे ऐकल्यानंतर मात्र कुसुमताईच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. मित्रांनो बघूया पुढे काय होत होते, कारण आजचा धमाकेदार भाग इथेच संपतोय. तर तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला आणि वकिलांनी जे अश्विनला तोंडावर पाडलं ते तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तुम्हाला मालिकेतले कुठली घटना आवडते, कुठलं काय आवडतं, पात्र आवडतं ते कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या धमाकेदार भागात, तोपर्यंत काळजी घ्या.